नमस्कार, मी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचा माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार. आता मी खरोखर ही आळी कोणती?
काष्टीची
काष्टीची आळी. काष्टीच्या आळीला प्रत्यक्ष येऊन घर परत मी प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे का जी परिस्थिती जी खेड्यामध्ये आहे त्याच्या विपरीत इथं तालुक्याच्या ठिकाणी का तालुक्यावर एक स्वच्छता पाहिजे किंवा तालुक्यावर व्यवस्था चांगली पाहिजे. मला बघून खरोखर वाईट वाटलं का तालुका असून तालुक्यातील लोकांना राहण्यासाठी घराची व्यवस्था नाही. मी खरोखर खेड्यातील ग्रामपंचायतचा आभार मानतो का खेड्यातील जे ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याचा विचार केला जातो आणि प्रत्येक लाभार्थ्याला ही घरकुल योजना दिली जातेच, हे मी प्रत्यक्ष अनुभवातून सांगतो. पण मी तालुक्यात इथं आता बघितलं पर प्रत्यक्ष ही काष्टीची आळी आणि अ, सर्व परिसरात फिरत आलो, त्यांच्या ज्या काही वार्डमध्ये अ, ठिकठिकाणी प्रत्येकाची मुलाखत घेतली, तर याच्यात मला एक असा अनुभव आला का जे लोक मुळातच रहिवासी निवासी आहेत, जेणेकरून त्यांचा जन्मच आईबापांचा इथला आहे, त्यांचासुद्धा जन्म आता उदाहरणार्थ अ, ज्यांचा जन्म अ, येथीलच आहे आणि त्यांचे वडील वारलेत आणि त्यांची सध्याची वय म्हणजे ज्या त्यांचा मुलगा आता हयातीत आहे त्यांची पन्नास साठ वर्षे, मग वडिलांना पण लाभ दिला नाही, त्याच्या मुलाला पण लाभ दिला नाही आणि ते आता उद्या त्यांची अठरा वर्षाचे नातूही होतील किंवा घरात सुनाई येते, अजूनही त्यांना शासनाच्या योजना घरकुल असो किंवा इतर शबरीचे असो किंवा असे समाज कल्याणचे असो, अशी एकही योजना त्यांच्या पदरात पडलेली नाही. तर खरोखर मला वाटतं का या लोकांवर अन्याय होतो. तर तुम्हाला काय वाटतं का तुम्हाला शासनाने घरकुल योजना ही दिली गेली पाहिजे?
हम्म.
दिलीच पाहिजे.
पाहिजे.
तर दुसरा विषय असा आहे का तुम्ही हे सर्व अ, काही रहिवासी वीस वर्षापासून आहेत किंवा काही त्याच्यात अधिक म्हणजे भरपूर, हां, तर आतापर्यंत तुम्हाला अशी एकही योजना
आधीचे, हा, आमच्या आधीचे.
नाही नाही.
दिली, मग तुमची अडचण काय आहे का जे बाहेरहून येतात त्या लोकांना?
नाही. हम्म.
घरकुला दिली.
घरकुला
त्यांना घरकुला देते आज.
आम्हाला बंगले बांधून राहिले, घर बांधून राहिले, मग काय?
जे आपल्या गावातले त्यांनाच नाही, बाहेरचे यांना घरकुला देणे.
आमच्या तीन तीन पिढ्या गेल्या, आता तीन पिढ्या लागल्या तरी घरकुला नाही.
बरोबर, म्हणजे बर
आम्ही आता विधवा झालो तरी घरकुला नाही.
घरकुला नाही.
बरोबर. मग तुम्हाला अ, जे काही योजना निराधार योजना किंवा जे काही महिलांसाठी विधवाचे आहे असे काही प्रकरण वगैरे केलेत का?
आता केले,
आता केलंय, ठीक आहे.
आता लाडकीच्या सगळ्यांना
आता व्यवस्था झाला.
हां, लाडकी बहिणीची सर्वांना मिळतात,
भेटत
हा,
विधवांना
चांगली चा- चांगली गोष्ट आहे. पण अ, आपण म्हणतो ना नुसते पैसे मिळून उपयोग नाही,
उपयोग नाही साठी
उपयोग नाही ना.
निवाऱ्यासाठी घर पाहिजे.
घर पाहिजे.
तर घर आणि घर चांगलं असेल तर घरातील वातावरण चांगलं राहतं,
हा,
चांगलं राहत, स्वच्छता
मुलांना संस्कार चांगले लाभतात, मुलांचं शिक्षण व्यवस्थित होतं.
व्यवस्थित राहत.
व्यवस्थित राहत.
तर अ, इथं अंगणवाडी तुमच्या एरियामध्ये आहे का?
आमच्या एरियामध्ये अंगणवाडी नाही,
नाही आहे.
अंगण
वार्ड क्रमांक
आमच्या तिकडं आहे,
हा
चौदा मध्ये आहे,
आमच्या तिकडं आहे.
चौदामध्ये तिथं अंगणवाडी
हा,
तेरा मध्ये नाही.
व्यवस्थित भरते मग?
नाही भरत आहे, पण मग ना सगळं धसून पुसून
हा धसलेली आहे,
हा, पाणी
सगळं काहीच नाही.
म्हणजे ताल पाणी
गळतंय.
पाणी गळत आहे,
गळत
गळता वरून.
खालून सगळं वर निघत आहे.
आणि दुसरं कुठे व्यवस्था केलेलीच नाही.
नाही.
नाही, आजपर्यंत त्याची काही दखल घेतलेली नाही.
मग ती सुद्धा नाही. मला वाटतं नगरपंचायत थोडंसं ह्या
काहीच नाही.
आणि जो लहान बाळांना आहार मिळतो तो आहार आम्हाला नको पाहिजे, कारण की तो आहार शिजवल्यानंतर खायला वास
बरोबर. हां
वास
सुटतो. ते तांदूळ असे भिजवलेले, हळदीनी रमवलेले असा आहार तो येतो.
हां हां हां
ते पोरं कस काय खातील?
आणि ते कधी कधी नाही भिजवेल आणि ते पॅक राहत.
हं?
ते खात नाही ना,
पॅकिंग करून हा
बरं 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 म्हणजे तोंडात
चारल्यावर पोरं खातच नाही ते.
वास येतो.
तोंडात घेऊशी नाही वाटत,
हा.
नाही वाटत.
म्हणजे मोठ्या माणसाला खाऊ खाण्याची इच्छा होत नाही.
एक पिशवी आणता रोहिणी,
तर ते लहान
तर हो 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 तर आपण
थांबा, मी पिशवी दाखवते प्रत्यक्ष. एक पिशवी घेऊन ये.
कोंबडी पण नाही खाता.
ठीक आहे.
बरोबर बोलले, कारण लहान लेकर
नाही ना, नाही खातच नाही तर.
हां
आज कोणीच काय दलित वस्ती असो कोणी पण असो, आपण दोन घास
बरं, तुम्हाला जागा जमिनी आहेत का?
हम्म.
नाही प्लॉटवाले सगळे.
जागा जमिनी नाही, मग प्लॉट
पला
आता प्लॉटची पण आम्हाला बंदी घातलेली आहे का त्याच्यामध्ये तुम्ही काही शेतीबाडी काही करू
जे हा ठीक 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 बंदी आहे. तर नाही ना, पण मग
करा.
नये.
सरकारने तर एका बाजूने आपल्यासाठी एक कायदा तरतूद केलेला आहे का थोडीफार जमीन ही दिलेली आहे, तर तुमची ते वेळेस प्रकरण वगैरे नाही केली?
सर्व आहे, आम्हाला सिटी सर्वेनी मोजून दिलेले आहे, सात बाराला नावं आलेले आहे, एकत्रीकरण सपरेट झालेलं नाही म्हणून तरी पण ते
हां हां बरोबर.
फोड ना.
म्हणतात का तुम्ही भाड्याने राहतात, भाड्याने शेती करतात, तसेच करा, आमच्या झाडांची हानी पोहोचवायची नाही, आम्हाला जेवढं दिलेलं तेवढंच तुम्ही स्वीकार.
तुम्ही संबंधित तुमचे कोणी नगरसेवक असोत, नगराध्यक्ष असो, यांच्याकडे तुमच्या समस्या मांडायच्या.
आमची आम्ही त्यांच्याकडे समस्या मांडल्या. आमचे वार्ड क्रमांक मधली नगरसेविका हेमलता
हां
ते
गणेश वळवी
बरं, हे अंगणवाडीतून
हे आजपर्यंत आमच्या
हा
अंगणवाडी
गल्लीत पण आलेल्या नाही, काहीच नाही.
हां
पण मग त्यांचे मिस्टर फिरतात, पण मग आजपर्यंत काही
ते जर अंदन ठेवायचं तसं त्या पोरं काय खाणार आहे तर ते
आता ह्या महिलांनी सांगितलं, मी तर अजूनही पाहिलेलं नव्हतं का.
हे बघा, मी शिजून खाल्ले, मी मी खाल्ले नाही चांगले लागत, मी
हा
नाही ना
तर
कशा
चांगलं, आम्ही शिजवतो नाही ना चांगलं.
खरोखर हे हळद तांदूळ चांगले असतील, पण वरतून जो काही
फेकायला मन वाटत नाही,
हं.
हळदीचा हे हे दिलेलं आहे, त्याच्यात मिश्रण केलेलं आहे आणि त्याच्यामुळं साधारण त्याचा खूपट वास येत असेल
हम्म. हा हा
येत हं
आणि
हा हा.
हं.
पोरांना ते खाऊशे वाटत नसेल.
वाटत नसल.
तर खरोखर बालविकास अधिकारी पेठ यांनी सुद्धा ज्या काही मुलांच्या समस्या, छोट्या छोट्या मुलांच्या समस्या आहेत, तर जेणेकरून त्यांना अंगणवाडी उपलब्ध करून दिली गेली पाहिजे. आता त्यांच्या तोंडून मी ऐकलं, मी अजून प्रत्यक्ष बघितलं नाही का अंगणवाडी खरोखर पडलेली आहे का, गळकी आहे का, मध्ये अंगणवाडी भरते का नाही भरत. म्हणजे आता तुमचे मुलं जात नाही, तुम्हाला आहार फक्त घरी दिला जातो, असंच आहे ना?
जाते जाते
जाते.
मुलं जात्या त्यांच्याकडेच हा आहार
जाते. आहे
मग अंगणवाडी भरते कुठं?
तिथेच चौदा.
नाही
त्याच्यातच भरते,
हा.
हम्म.
म्हणजे गळकी किंवा पडकी आहे त्याच्यातच भरते, म्हणजे विटा वगैरे धसले का पत्रे उडालेले आहेत.
पडकी तिथंच, हो तिथंच पत्र
पत्रे पार असे फिरून राहिले
हो,
हा दिसत ना
आणि खाली फरशीच आहे ना,
हा हा.
ते इथं पार
तर मग ते भुशीने सगळं वर राहील,
खाली, हा घुशीने
भुशीनी वकरून टाकलाय.
पाणी सगळं वर येत आहे.
तर मग तुम्ही संबंधित पेठ तालुक्यात राहता, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या मुलांच्या हक्कासाठी कमसे
पोखरून घेतले खाली.
किती वेळाच सांगितलं
कम एक तुम्ही पाऊल उचलू शकत नाही. शेजारी ऑफिस आहे बालविकास अधिकारीचं, नगरपंचायत शेजारी, तुमची समस्या तिथं मांडू शकता ना.
तेव्हा मांडली होती, कोणीच कर्मचारी आलेला नाही दखल घेण्यासाठी. नाही मांडली ना, राहुल टोपे बोला नाही दाखवलं.
तरी विशेष करून मला वाटतं एक मानव धर्म म्हणून जे काही
नाही वय, कोणीच नाही लक्ष देत.
पण बायांनाही समजायला पाहिजे ना.
इथे राहणारी महिला वर्ग आहे आणि बाकीचे पोटा पाण्याच्या उदरनिर्वाहासाठी बाहेर गेलेले आहेत. तर आता येथील हे वार्ड क्रमांक तेरा मधील कास्टीचीआळी, तर आपण ह्या लोकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि मला खरोखर दुःख वाटतं का ह्या समाजावर, ह्या लोकांवर खरोखर अन्याय झालेला आहे.
तेरा आळी
तर मी प्रत्यक्ष सर्व बघितले, सांडपाण्याची व्यवस्था नाही, कचऱ्याची व्यवस्था नाही, हे सर्व मी चित्रीकरण सुद्धा केलेलं आहे.
व्यवस्था नाही.
आणि प्रत्यक्ष या लोकांची जर ही अवस्था आहे, तालुका असून जर तालुक्यातील लोकांना त्याचा खरोखर फायदा होत नसेल तर तालुक्याला एक नगरपंचायतचं स्वरूप दिलेलं आहे, त्याच्याऐवजी जी पंचायत समिती आपण हे म्हणतो ग्रामपंचायत असती तर चांगली असते का. ग्रामपंचायतमध्ये सर्वांच्या समस्या जाणून समजून, कारण मी स्वतः अनुभवलेले आहेत, ग्रामपंचायतमध्ये खरोखर प्रत्येक लाभार्थ्याला जी काही योजना आहे ती दिली जाते आणि ही नगरपंचायत असून येथील ह्या समाजावर अन्याय होतो. तर खरोखर विनोद भाऊ सहाळे यांनी जो उपोषणाचा दिशा दिलेली आहे का समाजावर होतो अन्याय किंवा समाजाच्या ज्या काही अडचणी आहेत ह्या लोकांपर्यंत शासनाचा जो लाभ मिळायला पाहिजे तो देत नाही किंवा त्यांना मिळत नाही, म्हणून त्यांनी उपोषणाला एक दिशा दिलेली आहे. तर खरोखर त्याच्या सोबत तुम्ही आहात का विनोद भाऊ सहाळे?
हो हो आहेत, आम्ही त्याच्याच सोबत आहे.
बरं बरं,
आम्हाला घरकुलासोबत.
एक मिनिट थोडं बोलू का? हा, बोल ना, बोल, बोल.
एक मिनिट. हा,
नमस्कार, मी रवींद्र किसन जाधव, मी माजी नगरसेवक. दोन हजार पंधरा साली मी निवडून आलेलो आहे. साहेब, आमच्या इथे आहे ना वीस ते पंचवीस वर्ष झाले अजूनही घरकुलाचा लाभ नाही. दोन हजार पंधरा साली आम्ही निवडून आलो. सभागृहात सतत भांडून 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 तीन वर्षापूर्वी कसं तरी आम्ही घरकुलाच्या याद्या इथे आल्या. पण आता सरकारने आमच्या नगरपंचायत असल्यामुळं अशा अटी लागून दिल्या का सात बारा असेल तर घरकुल योजना, सिटी सर्वे असेल तर घरकुल योजना. ह्या माझ्या इथं एवढ्या माता भगिनी आहेत, कमीत कमी याच्यातून आहे ना सात आठ जणी कमीत कमी विधवा बाया आहेत.
सिटी सर्वेच सगळ्या सिटी सर्वेच मागितल्या म्हणून घरकुलं नाही दिली.
यांना नाही मजुरी इथं मिळत नाही, मजुरी मिळत नाही.
बरोबर.
घर पूर्ण पूर्ण घरपडके तुम्ही इथं बघून राहिले.
नाव काय सांगितलं?
मी सोपान पवार, सामाजिक कार्यकर्ता.
आज आमचे मित्र विनोद भाऊ सहाळे घरकुलाविषयी ते उपोषणाला बसले. त्यांच्या सहकार्याने सोपान भाऊ पवार हे आमच्या मदतीला थोडं सर्वे करण्यासाठी आलेलो आहे.
हां.
त्यांचे आम्ही धन्यवाद. का ही आमची अ, शासन दरबारी एवढं आमचं आहे ना त्यांनी पोहोचवावे ही आमची एक विनंती आहे.
अ, माझी सुद्धा एक मी अ, बरोबर.
आणि आमची घरकुलं मंजूर व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
मी एक अ, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी खूप दिवसापासून पेठमध्ये राहतो आणि पेठ म्हणजे आमचं एक अ, बाजारपेठ नव्हे तर एक आदिवासींचं एक मेन केंद्र आहे.
आहे बस.
याला कनेक्ट अनेक पाडे आहेत आणि पेठची अवस्था जर अशी असेल तर खरोखर त्याचा जो अ, हे म्हणतो आपण अ, दुर्भाव अ, याच्यावर पडेल, खेड्यावर पडेल का खेड्यावरती उलट पेठ म्हणजे आदर्श पाहिजे, जेणेकरून पेठमध्ये कुठलीही कोणतीही समस्या नाही पाहिजे, ना अ, रोजगाराची पाहिजे, ना पाण्याची पाहिजे, ना दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची अडचण आली पाहिजे. आणि पेठमधीलच लोकांना जर ह्या कंडिशन असेल जेणेकरून त्यांना घरकुल नाही किंवा त्यांच्या ज्या काही योजना शासनाला मिळवून देण्याचा रोजगार असो किंवा एखाद्याला व्यवसाय करायचा आहे तर त्याला कर्ज मंजुरी कोणत्या बेसवर देतील? त्यांना अ, एका बाजूने सरकार म्हणतंय का मागल त्याला घरकुल किंवा अ, एक तुम्ही कोणताही अर्ज भरा, तुमची आधार कार्डवर गॅरंटी, जेणेकरून तुम्हाला एक अ, धंदा करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी लगेच कर्ज उपलब्ध. पण इथं त्यांना राहण्याचीच सुविधा नाही. त्यांचे गेले वडील वारले, मुलगा वयाचा झाला, आता नातूसुद्धा शेवट अ, पंधरा अठरा वर्षाचा इकडे तिकडे झाला, अजूनपर्यंत आजोबाला नाही मिळालं, वडिलांना नाही मिळालं, आता त्यांचे नातूसुद्धा आहेत.
पंचवीस वर्षापासून लाभच बंद आहे घरकुलाचा.
तर जर ह्या असं परिस्थिती असेल तर तालुक्यावर याच्यासारखं दुर्दैव नाही. तर मी पुन्हा एकदा अ, ही काष्टीची आळी आहे, मी प्रत्यक्ष आलो, मी एक साईडनी पूर्ण फिरत आलो आणि प्रत्यक्ष मी बघितलेलं आहे का लोकांच्या खरोखर अडचणी आहेत. तर स्थानिक लेवलचे जे कोणीही जबाबदार व्यक्ती असतील त्यांनी ह्या गोष्टीकडे खरोखर खरोखर लक्ष दिलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.